श्री रामविजय कथासार अध्याय पंचवीसावा. शिष्टाई फसली, लंकेवर चढाई. या अध्यायाचे नित्यश्रवण अथवा वाचन केल्यास संकटांचे निरसन होईल. चला तर अशा या दिव्य अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. शिष्टाईसाठी गेलेले अंगद रावणांना उद्देशून म्हणाले, दशमुख, माझे म्हणणे लक्षपूर्वक ऐका. जन्माला आलेले आहात तर सत्कर्मे करून आपली कीर्ती वाढवा. सद्गुण, सद्विचार, सद्विवेक, सत्संगती व सद्वर्तन यांची कास धरा. दुर्गुण आणि वासना यांचा त्याग करा. मनोजयाची साधना करा. भगवत भजन करा. दुर्जनांना दंडून गोब्राह्मणांचे रक्षण करा. सर्वांना सुखी करा. राजाचे कर्तव्य पाळून न्याय, नीती, धर्माने कारभार करा. सर्वांचे आशीर्वाद घ्या. श्री रामप्रभू शुद्ध अंतःकरणाचे आहेत, उदार आहेत. त्यांच्याशी मैत्री करा. त्यांच्या पत्नी त्यांना परत द्या. ते क्षमाशील आहेत. तुमचे अपराध विसरून जातील. अहो, इंद्र, ब्रह्मदेव, सनक, सनंदन व सनत्कुमार हे ज्यांची आज्ञा पाळतात, तुम्ही स्वतःला ज्यांचे भक्त म्हणवता ते शंभू महादेव ज्यांचे ध्यान करतात, त्या राघवांशी वैर करून तुम्ही स्वामीद्रोह केलेला आहे हे विसरू नका. तुम्हाला जगण्याचा अधिकारच नाही. तरीही तुम्हाला सावध करण्याच्या नियतीने वारंवार प्रयत्न केलेला आहे. माझे इथे येणे हा सुद्धा एक प्रयत्नच आहे, पण शेवटचा. यानंतर तुमच्यासाठी सर्व दरवाजे बंद झालेले असतील आणि मृत्यूला कवटाळण्याशिवाय तुमच्यापुढे अन्य पर्याय राहणार नाही. ही अंतिम संधी आहे. हिचा लाभ घ्या. तुम्ही ज्ञानी आहात, वेदांचे अभ्यासक आहात आणि पुराणेही जाणता. तुमच्या इतका विद्वान राक्षसकुळात तरी नाही. परस्त्रियांच्या अभिलाषेने सर्व नाश झाल्याची अनेक उदाहरणे जगासमोर आहेत. तुम्ही त्यापैकी एक होऊ नका. जानकींना कन्या मानून त्या रामरायांना पुन्हा अर्पण करा. त्यांच्या कृपाप्रसादाने तुमचे कल्याण होईल. तुम्हाला अक्षय कीर्ती मिळेल. तुम्ही पुत्र पौत्रादिकांसह दीर्घकाळ राज्य कराल. ते ऐकून रावण संतापले. ते अंगदांना म्हणाले, कपी, गप्प बसा. पाला खाणाऱ्यांनी उपदेशाच्या गोष्टी सांगू नयेत. आले मोठे शिष्टाई करायला. तुम्हाला कोण विचारतो? श्रीरामांना दुसरे कोणी मिळालेच नाहीत म्हणून त्यांनी तुम्हाला पाठवले. तुम्ही कोण आहात ते तरी कळू देत. अंगद म्हणाले, दशानन, परस्त्रीचे चिंतन करून तुमची बुद्धी भ्रष्ट झालेलीच आहे. आता स्मरणशक्तीही कमी झालेली दिसते. मी इथे आलो तेव्हाच माझी ओळख करून दिली होती. आता पुन्हा सांगतो. मी अंगद आहे, वालींचा पुत्र. आता वाली कोण म्हणून विचारू नका. ज्यांनी तुम्हाला बगलेत दाबून चार समुद्रांमध्ये बुचकाळून काढले, मग माझ्या पाळण्यावर खेळणे म्हणून उलटे टांगून ठेवले ते वाली.
त्यावेळी माझ्या मूत्राच्या वासाने तुम्ही गुदमरून जायचात. मी तुमच्या दाढीमिशा उपटायचो. काही दिवसांनी तुमच्या पिताजींनी गयावया करून तुमच्या प्राणाची भीक मागितली म्हणून तुम्ही वाचलात. त्यावेळी माझ्या वडिलांनी तुमच्या तोंडाला काळे फासले होते. तुमचे डोके वेडेवाकडे भादरून तुम्हाला विद्रूप केले होते आणि गरागरा फिरून लंकेत भिरकावले होते. या सर्व घटना तुम्हाला आठवत असतीलच. त्यानंतर तुम्ही कधीही त्यांच्या वाटेला गेला नाहीत. आज त्याच महाबलाढ्य वालींचा हा पुत्र तुम्हाला शिक्षा करण्यासाठी आलेला आहे. रामप्रभूंचा प्रताप मी काय वर्णन करणार? तो तुम्ही प्रत्यक्ष पाहिला आहे आणि अनुभवला आहे. त्यामुळेच तुम्ही जिवंत आहात. अहो, उपकारकर्त्याचा उपकार कधीही विसरू नये असे म्हणतात, पण तुम्ही विसरलात. आता तेच दुष्कर्म तुमच्या अंगाशी आले आहे. महामूर्ख, तुमचे आयुष्य संपत आले आहे ते सांगण्यासाठीच हा रामप्रभूंचा दूत इथे आलेला आहे. आणि एवढे होऊनही तुम्ही सावध होत नाही म्हणूनच मला तुमची कीव येते. त्यावर रावणांनी चिडून म्हटले, अहो मर्कट, त्या रामलक्ष्मणांची थोरवी दुसऱ्या कोणाला सांगा. माझ्यापुढे तुमच्या गमजा चालणार नाहीत. ज्याने इंद्र ब्रह्मादिकांसह बलाढ्य देवांना बंदीगृहात डांबले त्यांच्यासमोर दोन यथाकिंचित मानवांची आणि तुमच्या वानरांचा काय पाड लागणार? त्या दोघांना मी जिवंत पकडून आणीन. कुंभकर्णांना सांगितले तर ते रामलक्ष्मणांसहित तुम्हा सर्वांचा फडशा पाडतील. मागे एक वानर आले होते. त्यांनी अशोकवन उद्ध्वस्त केले म्हणून आम्ही त्यांची शेपटी पेटवून दिली होती. ते किंचाळत सैरावैरा धावत होते. मग कुठे गेले कोणास ठाऊक. ते पुन्हा आले तर त्यांची हाडेच मोडून टाकीन. तेव्हा अंगद मोठ्याने हसून म्हणाले, तुम्ही हनुमंताबद्दल बोलताय ना? त्यांनी तुमचे हजारो राक्षस मारले. तुमचे सात पुत्र मारले. अशोकवनाचा पुरता विध्वंस केला. इंद्रजितांना नग्न करून विवरात कोंडले. तुमची राजसभा उद्ध्वस्त केली. तुमच्या दाढीमिशा जाळल्या आणि लंकेचे दहन केले. त्यावेळी तुमचा पराक्रम, तुमचे सामर्थ्य कुठे गेले होते? तुम्हाला धडा शिकवायला ते पुन्हा आलेले आहेत आणि यावेळी त्यांच्याबरोबर त्यांच्याइतकेच तुल्यबळ असलेले असंख्य वानरवीर आले आहेत. आता तुमची धडगत नाही. काल सुग्रीवांनी तुम्हाला कसे पिटले ते आठवा. रावण म्हणाले, अहो मर्कट, तुम्ही स्वतःला वालींचे पुत्र म्हणवता आणि मातोश्रींचा व्यभिचार खपवून घेता. ज्यांनी तुमच्या पिताजींना कपटाने मारले त्यांचा सूड घ्यायचा सोडून त्यांचीच भलावण करता. धन्य आहे तुमची. तुम्ही माझ्या बाजूचे व्हा. मी सुग्रीवांचा वध करून तुम्हाला किष्किंधेचे राज्य देतो. श्रीरामांनी सुग्रीवांशी संधी करून तुमचा अधिकार त्यांना दिला. तो अधिकार मी तुम्हाला मिळवून देईल. अंगद म्हणाले, तुम्ही माझी गोष्ट सोडा. एक वेळ माझा जीव गेला तरी चालेल, पण रामप्रभूंची सेवा मी सोडणार नाही. माझे कल्याण कशात आहे हे तुम्ही मला सांगण्याची गरज नाही. तुम्हाला तुमचे हित कळत नाही म्हणूनच हे प्रयत्न चालले आहेत. सहस्त्रार्जुनांनी तुम्हाला कैदेत टाकले, बळींनी तुमच्या मुसक्या आवळल्या तरी तुम्हाला लाज नाही. म्हणून तुम्हाला कायमचे संपवण्यासाठीच रघुवीर आले आहेत. ते ऐकून रावण दात ओठ खाऊ लागले. त्यांनी क्षणार्धात खड्ग उपसले आणि मोठ्याने किंचाळून म्हणाले, अरे बघता काय? पकडा या मर्कटांना. ते ऐकताच चार बलिष्ठ राक्षस धावले. त्यांनी अंगदांचे दंड धरले. तेव्हा त्यांनी गगनभेदी भुपकार करून आपले शरीर एकदम मोठे केले आणि आपल्या शेपटीने रावणाच्या छातीवर इतक्या जोराने आघात केला की त्यांच्या डोळ्यापुढे अंधारच पसरला. मग त्यांनी लाथ मारून त्यांचा मुकुट उडवला आणि राजसभेचा मंडप घेऊनच उड्डाण केले. त्या धक्क्याने त्यांच्या दंडाला धरलेले चारही राक्षस गतप्राण झाले. ते मेले तरी त्यांच्या दंडालाच लोंबकळत होते. अंगद मंडपासह श्रीरामांसमोर उतरले. त्यांनी राक्षसांची प्रेते झटकून टाकली. रावणाचा मुकुट रामप्रभूंच्या पायाशी ठेवला आणि हात जोडून उभे राहिले. तो त्यांचा विलक्षण पराक्रम पाहून वानरसेना आनंदाने उड्या मारू लागली. राघवांसह सर्व कपिवीरांनी त्यांचे कौतुक केले. रामरायांनी रावणाचा मुकुट बिभीषणाच्या मस्तकावर ठेवला आणि म्हणाले, अंगद, बिभीषण लंकेचे राजा होतील तेव्हा सिंहासन घालून उघड्यावर बसतील काय? तेव्हा त्यांनी पुनश्च तो मंडप उचलला आणि रावणाच्या सभेमध्ये जाऊन पूर्वी होता तिथेच ठेवून दिला. ते पाहून सर्व राक्षस थक्क झाले. रावण मुठी आवळत होते, पण त्यांनी काहीच केले नाही. अंगदांनी सर्वांच्या देखत उड्डाण केले व कपिसैन्यात परतले. ते रघुनाथांना म्हणाले, प्रभू, मी रावणांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते काही ऐकूनच घ्यायला तयार नाहीत. आता केवळ युद्धच आणि त्यांचा सर्वनाश. बिभीषण लंकेचे राजा होणार हे तुमचे वचन व्यर्थ कसे ठरेल? तेव्हा रघुवीर धनुष्यबाण सरसावून आवेशाने उभे राहिले. त्यांची मुद्रा आत्यंतिक तेजाने तळपू लागली. सुग्रीवांनी वानरांना आव्हान करून युद्धसिद्धतेचे आदेश दिले. तेव्हा अठरा पद्मे वानर, बहात्तर कोटी ऋक्ष व छप्पन्न कोटी गोलांगुल आवेशाने गर्जना करत उठले. त्यांच्या भुपकारांनी आकाशमंडळ दणाणले. भल्याभल्यांची दातखिळी बसली. मेरू, मंदार थरथर कापू लागले आणि लंकेमध्ये मोठा हाहाकार माजला. वीस कोटी वानर घेऊन सुषेण, नील व मारुती लंकेवर धावून गेले. त्यावेळी उडालेल्या धुळीने सूर्य दिसेनासा झाला. लंकेभोवती मजबूत तटबंदी होती. जागोजागी उंच उंच बुरुज होते. त्या बुरुजांवर शस्त्रांचा साठा होता. त्यांच्या रक्षणार्थ काळेकभिन्न धिप्पाड राक्षस धारदार शस्त्रे घेऊन उभे होते. वानरांनी दगडधोंड्यांचा वर्षाव केला. प्रत्युत्तरादाखल लंकेच्या वीरांनी गोफणीने दगड मारण्यास सुरुवात केली. एकच हातघाई झाली. वानरांनी जीवाची पर्वा न करता तटावर चढून जाण्यात यश मिळवले आणि राक्षसांना वरून खाली भिरकावू लागले. त्यांनी अनेकांची पोटे फोडली व अनेकांना पायाला धरून भिरकावून दिले. बघता बघता तटबंदीभोवतालचा खंदक राक्षसांच्या प्रेतांनी व अवयवांनी भरून गेला. रावण गोपुरावरून आपल्या सैन्याचा विनाश डोळे वटारून पाहत होते. त्यांना सर्व दिशा वानरमय झालेल्या दिसत होत्या. त्यांनी आपल्या सैन्यांना आक्रमणाचे आदेश दिले. त्याबरोबर कोट्यवधी अक्राळविक्राळ राक्षस मोठ्या आवेशाने गर्जना करत वानरांच्या दिशेने धावले. त्यांच्या हातामध्ये ढाली, तलवारी, शक्ती, त्रिशूळ, तोमर, गदा, परिघ, चक्रे, भाले अशी नानाविध आयुधे होती. त्यांचे दलप्रमुख त्यांना एकसारखे उत्तेजित करत होते. त्या सेनेत पायदळ, अश्वदळ व गजदळ होते. रथी होते, महारथी होते. युद्धभेरीचा निनाद आसमंती दुमदुमला. रणवाद्यांचा एकच कोलाहल झाला. तिकडून रामप्रभूंच्या हाकेसरशी कोट्यवधी वानर व ऋक्ष तीव्र गतीने पुढे सरसावले. जय जय रघुवीर या घोषणेने वानरदलातील वीर एकमेकांना प्रोत्साहन देऊ लागले. बघता बघता दोन्ही दले एकमेकांवर धावून गेली. वानर आणि राक्षसांमध्ये एकच धुमश्चक्री उडाली. वानरवीरांनी राक्षसांवर दगडधोंड्यांचा वर्षाव केला आणि झाडांच्या उपटी घालून असंख्य निशाचरांना क्षतविक्षत केले. त्यांनीही शस्त्राघातांनी हजारो वानरांना कंठस्नान घातले. रणभूमीवर रक्ताचे पाट वाहू लागले. वानरांच्या आणि राक्षसांच्या प्रेतांचा खच पडला. आव्हाने, प्रतिआव्हाने, गर्जना, किंकाळ्या, शस्त्रांचे घणघणाट यांशिवाय दुसरे काही ऐकूच येत नव्हते. तेवढ्यात हत्ती पुढे घुसले आणि आपल्या सोंडांनी वानरांना आकाशात भिरकावू लागले. त्यांच्यावर बसलेले राक्षस भाले, त्रिशूळ व बाणांनी त्यांना वरचेवर टिपू लागले. ते पाहताच कपिसेनेतील महावीरांनी त्वेषाने चाल केली. त्यांनी हत्तींच्या सोंडा पिळून तोडून टाकल्या. कोणी त्यांच्या शेपट्यांना धरून गरागरा फिरवले आणि उंच भिरकावले. त्यांची अजस्त्र भ्रुडे राक्षसांवर कोसळू लागली. त्यांच्याखाली चिरडून हजारो राक्षस मेले आणि हजारो रथांचा चुराडा झाला. वानरांनी पर्वतांचा व अजस्त्र शिलाखंडांचा अविरत मारा करून असंख्य रथांचा अश्व, सारथी, वीरांसह चक्काचूर केला. ते कोणालाच आटोपत नव्हते. ते भयंकर युद्ध तीन दिवस व तीन रात्री अविश्रांत चालू होते. त्यानंतर प्रयत्नांची शर्थ करून थकलेले राक्षस हळूहळू मागे सरकू लागले. राक्षसांची पिछेहाट चाललेली पाहून धूम्राक्ष नावाचा एक रणधुरंधर राक्षस रथारूढ होऊन कपिसेनेवर धावला. त्याने शरवृष्टी करून असंख्य वानरांना धराशायी केले. त्यांच्यासमोर वानरांचा निभाव लागेना. पराभव पत्करून ते सैरावैरा पळू लागले. तेव्हा हनुमंतांनी एक मोठा पर्वत टाकून त्याचा रथच जमिनीत गाडला. त्या वेळी तो वेगाने दूर पळाला म्हणून वाचला. मग तो त्रिशूळ उगारून मारुतींवर धावला. तेव्हा त्यांनी संतापाने मुष्टिप्रहार करून त्याचे मस्तक छिन्नविच्छिन्न केले. भयभीत झालेली असुरसेना छाती पिटत लंकेत प्रवेशली. धूम्राक्ष मेल्याचे कळताच रावणांना मोठी चिंता वाटू लागली. त्यांनी ताबडतोब वज्रदंष्ट्र राक्षसाला पाठवले. त्याने दोन लक्ष वानरांचा बळी घेतला. ते पाहून संतापलेल्या अंगदांनी पर्वतांचा प्रचंड मारा करून एक अक्षौहिणी राक्षस मारले. पण वज्रदंष्ट्र आटोपेना. तेव्हा त्यांनी वृक्षाने झोडपून त्याला ठार केले. त्यानंतर अकंपन नावाचा राक्षस चालून आला. हनुमंतांनी एक मोठे झाडच त्याच्या डोक्यात घातले. तो छिन्नभिन्न होऊन खाली पडला. तेव्हा राक्षसदलात एकच हाहाकार माजला. रणभूमीवर रक्तामांसाचा चिखल झाला होता. रक्ताचे पाट वाहत होते. चिंतामग्न रावणांना काय करावे तेच सुचेना. त्यांच्या आज्ञेने इंद्रजित व जंबुमाळी यांनी राक्षसांची अफाट सेना घेऊन वानरांवर चढाई केली. रणपंडित कपिवीरांनीही त्यांच्याशी निकराने दोन हात केले. अंगद इंद्रजितांवर धावून गेले. हनुमंतांनी जंबुमाळींना आव्हान दिले. सुग्रीवांचे सासरे विद्युन्माळीला भिडले आणि नल जंघासुरांवर चाल करून गेले. रात्र झाली. समोरचे काहीच दिसेनासे झाले. तरी हल्ले प्रतिहल्ले चालूच होते. त्या युद्धात कपिवीरांनी त्या तीनही राक्षसांना मारले. वानरसेना आनंदाने जयघोष करू लागली. तो जयघोष ऐकून संतापलेल्या इंद्रजितांनी अंगदांना चकवले आणि अंधाराचा फायदा घेऊन रथासहित आकाशात उडाले. ते ढगांच्या आड लपून वानरांवर सर्पबाण करू लागले. त्या सर्पांच्या दंशाने हजारो वानर मेले. ते बाण कुठून येत आहेत तेच कळत नव्हते. कपिवीरांनी उड्डाण करून आकाश धुंडाळले, पण कोणीच दिसले नाही. त्यामुळे राम लक्ष्मणही प्रतिकार करू शकले नाहीत. इंद्रजितांनी त्या दोघांना सर्पबाणांनी विद्ध करून मूर्छित पाडले. मग त्यांची मनोमन निंदा करून जयवाद्यांच्या घोषात विजयी मुद्रेने लंकेत प्रवेशले. रावणांनी आलिंगन देऊन त्यांचे स्वागत केले. मग त्यांनी त्रिजटांना बोलावले व म्हणाले, तुम्ही जानकींना पुष्पक विमानातून रणांगणावर न्या. त्यांना राम लक्ष्मण कसे विकल होऊन पडले आहेत ते दाखवा. ते पाहून तरी त्या ताळ्यावर येतील. त्रिजटांनी जानकींना विमानात बसवून रणभूमीवर नेले. तेथील दृश्य पाहून त्या मूर्छित पडल्या. तेव्हा त्रिजटांनी त्यांना सावध केले व म्हणाल्या, जानकी, घाबरू नका. राम लक्ष्मणांना फक्त ग्लानी आली आहे. ते थोड्याच वेळात उठतील. त्या समयी बिभीषणांच्या पत्नी सरमा ही गुप्तरूपाने विमानातच होत्या. त्या म्हणाल्या, माई, चिंता करू नका. सावध झाल्यावर राम लक्ष्मण असुरांचा संहार करतील हे मी शपथेवर सांगते. विमान अशोकवनात परतले. त्रिजटांनी रावणांची भेट घेतली व म्हणाल्या, महाराज, राम लक्ष्मणांना विकल अवस्थेत पाहूनही जानकींचे मन विचलित झाले नाही. ते ऐकून ते अक्षरशः चरफडले. त्रिजटांनी जानकींपाशी जाऊन त्यांची नाना प्रकारे समजूत काढली. इकडे बिभीषण सुग्रीवांना म्हणाले, राक्षसांचा भरवसा नाही. ते राम लक्ष्मणांवर पाषाणसुद्धा टाकतील, म्हणून डोळ्यात तेल घालून त्यांचे रक्षण करा. तेव्हा वानरांनी आपल्या शेपट्यांचा पिंजरा करून दाशरथींचे रक्षण केले. प्रत्येक वानरवीर शोकग्रस्त होऊन त्यांची काळजी करत होता. रणांगणात घायाळ होऊन पडलेले वीरही त्या दोघांची चौकशी करत होते. त्या सर्वांचे श्रीरामांवरचे प्रेम पाहून बिभीषणांना अश्रू अनावर झाले. त्या कठीण प्रसंगात त्यांनीच सर्वांना धीर दिला. सुषेण बिभीषणांना म्हणाले, द्रोणागिरीवर अनेक औषधी वनस्पती आहेत. कोणी रातोरात जाऊन त्या औषधी आणल्या तर मी राम लक्ष्मणांसह सर्व वीरांवर उपचार करीन. तेव्हा जांबुवंतांनी हनुमंतांचे नाव सुचवले. तेव्हा त्यांना काही सांगायच्या आधीच सुग्रीव म्हणाले, कपिवीरांनो, तुम्ही राम लक्ष्मणांना किष्किंधेत घेऊन जा. मी आणि हनुमान रावणाचा सहपरिवार नाश करून देवांची मुक्तता करतो आणि बिभीषणांना लंकेचे राज्य देऊन सीतामाईंसह लवकरच परत येतो. तेवढ्यात आकाशवाणी झाली, राम आणि सौमित्र लवकरच सावध होतील. आणि झालेही तसेच. राम लक्ष्मणांनी डोळे उघडले तेव्हा सर्वांना निराश आणि विमनस्क स्थितीत बघून रामप्रभू सुग्रीवांना म्हणाले, तुम्ही सर्वजण परत जा. मी व सौमित्र दोघे इथेच राहू. ते उदास वचन ऐकून सर्व कपिवीर सद्गदित होऊन रडू लागले. तेवढ्यात वायुदेवांनी रामांच्या कानात गरुड मंत्र सांगितला. त्यांनी त्या मंत्राचा जप करताच गरुड वेगाने धावत आले. त्यांना पाहताच त्या दोघांच्या अंगाला जखडलेले सर्व सर्प पळून गेले. ते उभयंता उठून बसले. तेव्हा वानरांनी आनंदाने प्रचंड हर्षध्वनी केला. त्या भूपकाराने लंका दणाणून गेली. कपिवीर नव्या उत्साहाने पुन्हा युद्ध प्रवृत्त झाले. अशा प्रकारे श्री रामविजय कथासार यातील अध्याय पंचवीसावा समाप्त होत आहे. धन्यवाद.